विशाल नगर मंडळाच्या गणेशोत्सवाची सुरुवात यंदा सामाजिक कार्याने झाली. कासेगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त डॉल्बी आणि डिजिटल यावर वायफळ खर्च न करता विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देणं ही विशालनगर गणेशोत्सव मंडळाची संकल्पना इतर मंडळांसाठी आदर्शवत आहे. मात्र त्यांनी दिलेल्या मदतीचा योग्य वापर करून विद्यार्थ्यांनी आपली शैक्षणिक कारकीर्द घडवावी असं प्रतिपादन कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी केलं.
नगर शाळेवर येण्याचा सलग आज दुसरा दिवस आहे. काल पण हेच होते ना तिकडच्या वर्गात सगळे मुलं, का ते वेगळे होते?
हो. नाही नाही, हेच पोरं आहेत.
हेच हेच मुलं होते सगळे. आज या ठिकाणी आपल्या ज्या सोलापुरातल्या विशालनगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हे शैक्षणिक साहित्य वाटपाचा छोटासा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्या ठिकाणी मला बोलवलं आहे, त्याबद्दल मी पहिल्यांदा मुख्याध्यापकांचे आणि बुरकुले सरांचे आभार मानतो. या उपक्रमामध्ये गणेशोत्सवासारख्या सार्वजनिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही तरुणांचं संघटन होतं, तर ते संघटन त्यातून निर्माण झालेले जे काही तन्मन धनानं जे काही एकत्रितपणे जे सगळं करतात, तर त्या शक्तीचा धनाचा सगळ्याचा विनियोग हा योग्य त्या मार्गानं करणं हे खूप लोक खूप खूप कमी लोकांना जमतं. गणेशोत्सव तुम्ही बघितलं असेल टी व्हीमध्ये वगैरे पण बघत असाल, सगळीकडे नाच नाच नाचगाणी धांगडधिंगा असतील, कार्यक्रम असतील, मिरवणुका किंवा अजून गुलाल उधळणं किंवा इतर अनावश्यक डेकोरेशनवर अनावश्यक खर्च करणं, तर ह्याच्यातून समाजाला फायदा फारसा होत नाही मनोरंजन करमणुकी व्यतिरिक्त. पण त्या जमा झालेल्या पैशाचा विनियोग जर अशा प्रकारे सत्कारणी लागला तर निश्चितच जे काही देणारे देणगीदार असतील किंवा वर्गणी देणारे असतील तर त्यांचा सुद्धा पात्रेदान म्हणजे आपलं दान कसं पात्र व्यक्तीला द्यायला पाहिजे, तर त्या पात्रेदानांचा खऱ्या अर्थानं जो काही फायदा व्हायला पाहिजे किंवा जो काही त्यांना फायदा किंवा त्यांचा ज्या दानातून जे काही पुण्य मिळायला पाहिजे तर ते खऱ्या अर्थानं योग्य त्या ठिकाणी लागतं. आज या मंडळाच्या माध्यमातून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना हे जे सगळं इतकं मोठ्या प्रमाणात सगळ्या विविध प्रकाराने सगळ्या प्रकारचं साहित्य या ठिकाणी त्यांनी दिले, त्याबद्दल मी कासेगावचा सरपंच या नात्यानं गावकऱ्यांच्या आणि शाळेच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
विशालनगर गणेशोत्सव मंडळातर्फे कासेगाव येथील जिल्हा परिषद शाळा बिरोबा वस्ती इथं शैक्षणिक साहित्य वाटपाप्रसंगी ते बोलत होते. मंचावर विशालनगर गणेशोत्सव मंडळाचे Pratik Sirsikar chartered accountant, Saurabh Buduk chartered accountant, Ankur Yelikar, Samarth Gaudgaon, M D Sharif Nadaf, Suyash Jadhav उपस्थित होते. मंडळाचे प्रतीक शिरसीकर म्हणाले की विशालनगर गणेशोत्सव मंडळ वर्षभर विविध कार्यक्रम राबवत असतं. यापैकी यंदाच्या गणेशोत्सवाची सुरुवात आम्ही गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणासाठी शैक्षणिक साहित्य वाटप करून करत आहोत, जेणेकरून शालेय साहित्याच्या अभावी कुणाचं शिक्षण अपूर्ण राहू नये हा त्यामागील उद्देश असल्याचं ते म्हणाले. यावेळी पन्नास शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
यावर्षी सर यावेळेस थोडंसं लेट झालं आम्हाला.
तोपर्यंत तुम्ही किल्ला लढवल्याबद्दल तुमचं एक विशेष कौतुक, <laughs> कारण वह्या पुस्तकांशिवाय शिक्षण देणं पण थोडं अवघड तुम्हाला काम आहे. तर यावर्षी सुरुवात म्हटलं तुमच्याच ह्याच्याने करावी. नोकरीनिमित्त सगळे तरुण कार्यकर्ते बाहेरगावी असल्यामुळं थोडंसं जुळून यायला यावेळेस थोडासा वेळ झाला, त्याबद्दल क्षमस्व. आणि विशेष म्हणजे काय आहे, साहित्य आता तिथं लिहिलं आहे, जीवन किती जगलो हे महत्त्वाचं नाही तर कसे जगलो हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं एक फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडनं काहीतरी समाजसेवा करावी. समाजसेवा म्हणण्यापेक्षा काय आहे, हे जे साहित्य तुम्हाला दिलेलं आहे हे आम्ही शाळेत असताना सुद्धा हेच साहित्य ह्याच क्वालिटीचं आणि हेच कंपास, हेच खडू, हेच बी रमेशचे वह्या आम्ही सुद्धा वापरलेलं आहे. त्यामुळे एकदम छान क्वालिटीचं आहे. तुमचं सरांनी सांगितल्याप्रमाणे बुद्धिमत्ता तर तुमची चांगलीच आहे, बुद्धिमत्तेला या साहित्यरूपी जोड आमची मिळाली तर अजून त्याचा द्विगुणित होईल त्यांची बुद्धिमत्ता, यात काही शंकाच नाही.